नमस्कार मित्रांनो, मी अक्षय चव्हाण, Traveler Boy Akshay YouTube चॅनलवर तुमचं स्वागत करतो. सगळ्यांना सॉरी, कारण व्हिडिओज लेट येत आहेत. खरं सांगू तर कामाचा लोड एवढा वाढलाय ना आणि पाऊस आहे, त्यामुळे गणपती सुकत नाही आहेत आणि शाडू मातीचे गणपती सुकले नाहीत तर त्यांना पुढे पॉलिशिंग आणि पेंटिंग करता येत नाही, त्यामुळे कामाचा लोड वाढलाय. नवीन मंडळ येत आहेत, मीटिंग्स चालू आहेत, नवीन काहीतरी तुमच्यासाठी आणण्याचा प्रयत्न करतोय, पण या सगळ्या गडबडीत आहेत ना आपल्याला व्हिडिओ शूट करता येत नाही. व्हिडिओ शूट झाली तर ती एडिट करता येत नाही, एडिट झाली तर ती अपलोड करायला आपल्याला टाइम भेटत नाही. तो ही सगळी गडबड आहे, थोडंसं लेट होतोय. व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आजवर जसं प्रेम दिलं तसं प्रेम द्या. आणि येत्या काहीच दिवसात वेल्डिंग जॉबवाले गणपती म्हणजे स्टंटवाले गणपती, तेही शाडू मातीचे आणि तेही मोठ्या साईजमध्ये 4 फूट 5 फूटच्या साईजमधले गणपती येतील तुमच्यासमोर, व्हिडिओ मार्फत येतीलच. तुम्हाला जर गणपती विकत घ्यायचे असतील तर माझ्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा माझा ॲड्रेस आहे वर्कशॉपचा, तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देत जाईन, तर तिकडे येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. आजचा व्हिडिओ आहे सगळ्यात सर्वप्रथम तर आजचा व्हिडिओ आहे फिनिशिंगवर, की गणपती आपण दाबायचे कसे ते बघितले, पण आता फिनिशिंग कसे करायचे, हात कसे जोडायचे, म्हणजे रॉ गणपतीपासून सुकायला ठेवण्यापर्यंतचा गणपती कसा असतो हे आज मी दाखवीन तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला फॅमिली वाढवायची आहे. चला तर जो गणपती आहे ना हा आपल्याला काढायचा आहे आणि हा फिनिशिंगला घ्यायचा आहे.
आता हा
तर राहुल कदमचा गणपती, राहुलचा पार्ट आलेला आहे, काल आपण पार्ट मागवून घेतला. या गणपतीचं एक वेगळं वैशिष्ट्य असं आहे की या गणपतीची ही फक्त ही जी या डायमध्ये फक्त बॉडी आहे आणि हे 64 लिहिले ना, हे ह्याचं डोकं आहे, म्हणजे बॉडी वेगळी आहे, हेड वेगळं आहे आणि हे जे दिसतंय ते हात आहेत. सो हे हात वेगळे आहेत. तर आता आपल्याला पहिली बॉडी उतरवून घ्यायची आहे, बॉडी फिनिश करायची आहे, त्यानंतर आपण गणपती चं डोकं जॉईंट करणार आहोत. तर जर गणपती व्यवस्थित दाबला असेल किंवा माती नरम असेल तर आपल्याला गणपती बऱ्यापैकी फिनिश भेटतो, 70 to 80% finish भेटतो. आपल्या फिनिशिंगमध्ये आता ही जसा हा पीस बरोबर नाही आला, हा फिनिश करायचा आहे, हा फिनिश करायचा आहे, हे फिनिश करायचं आहे. ही जी लाईन आली आहे ह्या लाईनला पूर्ण खड्डे मारून परत भरायचं आहे, नाहीतर चीर पडणार सुकल्यावर गणपतीला, तेवढी पूर्ण लाईन दिसणार. बॅक पीसची ही लाईन आहे, ही जॉईंट करून घ्यायची आहे, हे बघा. आणि बाकी जेही काय आहे ते फिनिश करायचं आहे. तर ह्या तीन कोरण्या आहेत, ह्या तीन कोरण्या मी वापरतो फिनिशिंगसाठी, म्हणजे बॉडी फिनिशिंगला तरी मला या तीन कोरण्या लागतात. तर ह्या कोरण्या वापरणार आता मी आणि तुम्हाला मी फिनिश कसं करायचं ते दाखवतो. तर ही जी लाईन आहे, आता ही पूर्ण लाईन अशी इथपर्यंत आपल्याला, बरोबर आहे, ही आपल्याला काढून टाकायला लागायची, म्हणजे कोरणी फिरवत जायचं आहे. ही बघा, तुम्ही जर बघितलं तर ती बऱ्यापैकी तिथे फिनिशिंग आलेली आहे, बरोबर. पण आपल्याला आधी तिथे खाच मारून घ्यायची. हे जर आपण असं केलं तर माती एकजीव नाही झालेली. ही जी लाईन आहे ही फक्त वरची माती लेवल अप झाली, आतली माती लेवल अप नाही झाली. तर आज जेव्हा सुकणार तेव्हा ही ह्याला चीर पडणार, मग ते परत भरा, पॉलिश करा. याच्यापेक्षा हीच जर कोरणी आपण घेतली, ह्याच्याने आपण ओव्हर काढून टाकलं जे एक्स्ट्रा आहे ते, आणि ह्याला आपण छोटे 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 असे खाच मारले, हे बघा अशी. आणि मग आता ह्याला नरम मातीने भरायचं, म्हणजे दोन्ही पीस एकजीव होतात आणि एक नवीन लेअर लागते तिथे. असंच आपल्याला जिकडे जिकडे आता ही खाच आहे, इथे इथे खाच मारायची गरज नाही, कारण की आपण इकडे असे लाईनी मारून हात जॉईंट करणार. पण जिथे जिथे आपल्याला वाटतं की बाबा इकडे शक्यता आहे चीर पडायची, आता जशी इथे नाही वाटत, पण जिथे जिथे वाटते, जसं आता इथे, तर इथे मला वाटतंय की बाबा चीर मारावीशी, मागची पूर्ण आपल्याला बॅक ही चीर मारावीच लागणार आहे, हे असे खाचे करून. तर हे खाचे करून पहिले घ्यायचे, काथा काढून टाकायचा, नाही तर काथा नंतर लफडा करतो आपल्यासाठी. हे पूर्ण खाचे मारून घेतले असे पूर्ण की मग त्याच्यात माती भरायची. तर आपण आहेत ना चिरा मारून झालेल्या आहेत आपल्या या, जिकडे जिकडे खाच होती ना, हे बघा हे खाच आहेत, इकडे आपण चिरा मारलेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये माती भरायची, आता ती कशी भरायची ती दाखवतो. तर मातीचे आहेत ना तुम्हाला बारीक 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 असे लोळे करायचे आहेत आणि ते फक्त त्याच्यात दाबत जायचे आहेत. हे बघा अशी, म्हणजे ही जी खाच झाली आहे, आता ही खाच कशी मारली की अर्धी या खाच या पीसवर आहे, अर्धी या पीसवर आहे, ह्या दोन्ही पीसच्या मध्ये ही जी आपण लोळी बनवली आहे की ही जी माती आपण दाबतोय ही अशी जाऊन तिथे प्रॉपर फिट झाली पाहिजे. ही बघा अशी, ही बघा ही अशी बसली पाहिजे, असं आपल्याला पूर्ण पीसला करायचं. तर मी पूर्ण पीसला करतो आणि तुम्हाला दाखवतो. तर कृपेशनी बऱ्यापैकी गणपती भरून घेतलेला आहे. हा बघा, ही पूर्ण लाईन भरायचं काम चाललं.
जसं या रेषा.
रेषा होत्या, पण मी काय केलं की मी त्यांना अजून हायलाइटिंग केलं माझ्या कोरणीने. म्हणजे आता ही जशी रेष आहे तर ही मी अशी मारली आणि मग हे असं शेप दिला, किंवा तर हे आहे तर हे असं केलं. आणि मग प्रत्येकाची फिनिशिंगची टेक्निक आणि काम करण्याची पद्धत वेगळी आहे. ही माझी पद्धत आहे, मी असं करतो. तुम्ही जर दुसरीकडे कोणाच्या दुसऱ्या अजून व्हिडिओज बघितला तर त्याच्यामध्ये वेगळी पद्धत असू शकते. प्रत्येक जण काम करतं याची पद्धत वेगळी आहे, ती तुम्हाला सेम आढळणार नाही. प्रत्येक जणांनी आपापली टेक्निक डेव्हलप केलेली आहे, त्यांना माहिती आहे त्यांचे गणपती कसे फिनिश करायचे आहेत. पण आम्ही अशा प्रकारे करतो. आता तुम्ही बघितलं तर आता इकडे जिकडे आता हे होतं, हा पीस आहे, किंवा इकडे हे थोडंसं चिरा होतं, तर ते आपण फिनिश करून घेतलेले आहेत. तर जसं हा पीस आहे तर या पीसला आपल्याला हे असं करून हे बघा, किंवा हा पीस आहे तर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला हे लेवल अप करायचं आहे. म्हणजे हे जे आता हे जे ओबड खाबड आहे किंवा आता आपण इथे भरलंय तर हे परत शेपमध्ये आणण्यासाठी भरायचं. तसंच इथे आता इथे आपण भरलंय तर आपल्याला तो परत बॉडीचा जो शेप होता भरायच्या अगोदरचा तो आपल्याला परत मेंटेन करायचा आहे. हे बघा असं. तर गणपती रफ फिनिश झालेला आहे. आता याला पाणी मारून आपल्याला फिनिश करायचं आहे. बघू शकता की जिकडे जिकडे आता इथे आपण भरलेलं तर हे आपण लेवल केलं आहे, हे आपण लेवल केलं, हे बघा, हे परत इकडे दोन खांदे होते हे आपण लेवल केलं आहे. इकडचा पीस 9 जो खराब होता तो आपण बनवला, इकडचा पीस बनवला, या साईडचा बनवला, ही पूर्ण मागची पूर्ण बॉर्डर भरून घेतली. आता पाणी मारून घेऊया. आता जेव्हा ह्याला आपल्याला हा फिनिश करायचा म्हणजे पाणी मारायचं, तर पाणी मारण्यासाठी दोन ब्रश वापरले जातात. हा एक ब्रश आहे, हा थोडासा रफ ब्रश आहे, म्हणजे ह्या ज्या लाईन्स आहेत ह्या थोडासा लाईट करण्यासाठी हा ब्रश वापरला जातो. आणि दुसरा ब्रश आहे हा सेबलचा ब्रश येतो, म्हणजे हे प्राण्यांच्या केसापासून किंवा हेअर्सपासून, सिंथेटिक ब्रश नाही, हा हेअर्सपासून बनलेला आहे. तर हा ब्रश मारून झाल्यानंतर स्मूथ फिनिशसाठी आपण सेबलचे ब्रश वापरतो. तर आधी रफ ब्रश मारून ह्या लाईन्स अशा घालून घेऊयात. हे बघा, मी आता इथे मारून दाखवतो.
तर लाईन्स गेलेल्या आहेत. तर या अशा पूर्ण म्हणजे आपल्याला पाणी वापरून थोडं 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 करून हळूहळू हळूहळू जसा शेप आहे त्याप्रमाणे आपल्याला हात हलवून हे फिनिश करायचं आहे. गणपती जोरात दाबायचा नाही, कारण की माती नरम आहे आणि आपण आता पाणी लावतो तो त्यामुळे शेप बिघडू शकतो. सो आपल्याला त्याची पण काळजी घ्यायची की आपल्याला शेप पण मेंटेन ठेवायचा आहे आणि गणपती पण फिनिश झाला पाहिजे. हे बघा, आता मी थोड्याच ठिकाणी मारलंय, पण तुम्हाला अंदाज आला असेल की कसा फिनिश होतो ते. तर पहिली गोष्ट तर मी असं सांगेन की एक एक पार्टपासून चालू करा. म्हणजे आता जसं ही पार्टचा शेल आहे तर इथून तुम्ही चालू करा, बॅक झाल्यानंतर मग साईड पीस फिनिश करा, तो साईड फिनिश करा आणि मग फ्रंट फिनिश करा. तर असंच आपल्याला रफ ब्रशनी पहिला रफ ब्रश मारून घ्यायचा आहे आणि मग ते फिनिश झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवीन की मी फायनल फिनिश कसा करतो, म्हणजे बारीक ब्रशनी. तर रफ फिनिश करून झाल्यानंतर ना गणपती असा दिसतो. आता हा थोडासा कोरडा झाला ना, म्हणजे थोडासा आता फॅन लावून ठेवीन मी, कोरडा झाला ना की फायनल मग या सेबलच्या ब्रशनी फिनिश करीन आणि मग डोकं आणि चारी हात बसवायला घेईन. तर हा फेस आहे हा बघा, आणि तुम्ही जर बघितलात ना तर फेस पण परफेक्ट फाईन फिनिश आलेला आहे. म्हणजे त्याच्यात ही फक्त मधली रेष काढायची आहे, थोडंसं इथे चीर आहे ती भरायची आहे, बाकी डायरेक्ट गणपती फिट केल्यानंतर आपण पाणी मारायला घेऊ शकतो. हा चेहरा या बॉडीवर इथे फिट करायचा आहे. मग त्याच्यासाठी आपण काय करणार, तर आपण ही अशी पूर्ण मधला हॉलो स्पेस आहे, तिथे खड्डा आहे, तर आपल्याला ही बॉर्डरला आहे ना आपल्याला लाईन मारून घ्यायची. आपण जसं हातासाठी मारून घेतो ना तसं हे आपण प्रॉपर लाईन मारून घेतल्या अशा, म्हणजे जेणेकरून दुसरी जी माती आहे ती याच्यात बसो. त्याला थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे. सेम आपल्याला गणपतीच्या चेहऱ्याला पण करायचं. आता आहे ना ही अशी लोळी परत आपल्याला लावायची आहे इथे, आणि ही लोळी लावून झाल्यावर आता ह्याच्यावर आपल्याला ते डोकं बसवायचं आहे. तर आता ही लोळी लावून झाल्यानंतर ना आता ह्याला आपण चीर मारली, ही आपण ह्याला फक्त मान सेट करायची इथे.
हळूहळू हळूहळू आपल्याला बसवायची आहे ती मान. मान बसवताना आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की ही जी एक्स्ट्रा माती आहे ती पहिली काढत जायची आणि त्यानंतर मान बसवताना हे लक्ष द्यायचं आहे की गणपतीचा चेहरा खाली नाही वाटला पाहिजे किंवा मान खूप मोठी झाली असं पण नाही वाटलं पाहिजे. तर आपल्याला त्याच्याकडे एक लक्ष देत जायचंय. तर मान आपण फिट करून घेतलेली आहे. आता त्याला खाचे मारून परत टाईट करायला लागेल. तर ही मान आहे ना आता आपण जॉईंट करून घेतलेली आहे बऱ्यापैकी आणि थोडंसं रफ फिनिश पण केलेलं आहे. आता आपल्याला हे हात जॉईंट करायचे आहेत. इथे आपण हात सोंड सगळं काढून ठेवलेलं आहे आणि आता ते जॉईंट करायला घेऊया. आता ना आपल्याला हात जोडायला घ्यायचे आहेत आणि हात कसे जोडायचे, जर तुम्ही माझी जुनी टेक्स्चरवाली व्हिडिओ बघितली असेल तर त्याच्यात मी दाखवलेलं आहे, पण तुम्ही जर नसेल बघितली तर ती पहिली जाऊन बघा की टेक्स्चरवाली व्हिडिओ कशी आहे, टेक्स्चर गणपतीला कसं करतात. आणि या भागात तर मी तुम्हाला दाखवणारच आहे की हात कसे जॉईंट करतात. तर आता हा पीस आहे इथे जॉईंट करायचा आहे, हा पीस आहे इथे जॉईंट करायचा आहे. तर ह्याला आपल्याला ना इथे अशा कोरणीने लाईन्स करून घ्यायच्या आहेत, म्हणजे खाच बनवून घ्यायची आहे इन शॉर्ट. ही बघा इकडे पण सेम, म्हणजे हे आता हे दोन्ही साईडला नाही, दोनच बाजूला नाही, चारही हाताने आपल्याला करायचं आहे. या अशा खाच करून घेतल्या की सेम आता आपल्या इकडे आशीर्वाद आहे आणि हा वाला हात आहे, तर याच्या या बाजून आपण हात करून खाच करून घ्यायचे आहेत. खाच करून घेतो आणि तुम्हाला दाखवतो.
त्यासाठी आपल्याला
आपल्याला काय करायचं तर परत इकडे पाणी लावायचं थोडंसं, ह्याला इकडे थोडंसं पाणी लावायचं आहे. पाणी लावल्याने काय होतं ना की आपण ही जी माती आपली ही चिकट माती, मातीचा टेक्स्चर बघा तुम्ही कसं आहे, तर ही माती इथे आपण लावतो, ही बघा. आणि जेव्हा आपण हा हात असा इथे बसवतो, असा असा फिट करून, तेव्हा माती तुम्ही बघू शकता की ती घट्ट पसरून बसली. आता हात व्यवस्थित चिटकलाय, फिट नाही झालाय पण चिटकलाय हा हात. हे बघा प्रॉपर दोन मातीला पाणी लागलं आणि ती चिखलासारखी झाली आणि त्यामुळे ती अगदी तिने गमचं काम केलंय. आता आपल्याला काय करायचं तर आपण खाचे मारायचे आहेत आपल्याला ह्याचे, असे आपण जसे खाचे मारतो आणि असा पूर्ण खाचे मारून झाल्यानंतर परत त्याला मातीने भरून घ्यायचंय. तर खाचे मारून भरून घेतो आणि मग मी तुम्हाला दाखवतो की तो हात कसा दिसतोय ते. तर आता जसं मी ही खाच मारली आहे ना, तर या खाचेमध्ये आपल्याला माती अशी भरायची आहे. जशी आपण पाट भरली ना तशीच आपल्याला अगदी माती भरायची आहे आणि मग हात फिनिश करून घ्यायचा आहे.
तर आता असा हात जॉईंट करून फिनिश करून घेतलाय मी. हा बघा, आता हा हात जॉईंट करायचा आहे. ह्याला सेम प्रोसिजर आहे. आधी इथे पाणी मारायचं, मग त्याच्या मागच्या ज्या साईडला पाणी मारायचं, नरमवाली माती लावायची, हात जॉईंट करायचा, खाचे मारायचे आणि मग फिनिश करायचा गणपती. तर चला हा हात पण जॉईंट करू. चारही हात जॉईंट करून घेतलेत आपण. मी चारही हात जॉईंट केलेत आता. आणि असे कट लावून घेतोय, का माहिती आहे का, खूप जण अगोदरच सुतळ घालून घेतात, पण मी नाही घालत, म्हणजे त्या मला तसं नाही जमत. तर आता मी काय करतो की ही असं आणि हा असा हा वाला कट लावतो. इथून हा एक कट असा आणि इकडे हा सरळ असा कट. आता ह्याच्यात आहे ना, या कटमध्ये मी सुतळ टाकणार उद्या, जेणेकरून काही जर अपघात झाला, समजा जो होत नाहीच पण अपघात झाला तर हात किंवा मनगट मूर्तीपासून वेगळी होऊन खाली पडू नयेत आणि हाताला एक मजबूती यावी म्हणून ही सुतळ घातली जाते. खूप लोक नाही घालत, म्हणजे ज्यांना वाटतं की ते गरजेचं नाही ते नाही घालत. काही काही लोक काथा घालतात, पण आपण सुतळ घालतो. आता ही सुतळ, एवढे सुतळीचे तुकडे टाकायचे, त्याच्यात आत इन्सर्ट करायचे आणि मग हे परत त्याला माती भरून पॅक करून टाकायचे, ते कळत पण नाही तुम्हाला. तर आता ते घालून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो की परत सुतळ घातल्यानंतर कसं दिसतं ते. तर सुतळ जेव्हा पण टाकतो ना आपण, तर तेव्हा ती सुतळ आहे ना थोडीशी भिजवून घ्यायची, म्हणजे जेणेकरून ती फिट बसते. अशी सुतळ पूर्ण घट्टपणे मस्त व्यवस्थित बसवून घेतली. आता सुतळ आहे ना, आता आपण हात इथून जॉईंट केले, बरोबर आहे. तर हे हाता म्हणजे एवढी तर सुतळ टाकली की इथे काही ब्रेक होऊ नये किंवा इथून मजबूती राहावी, पण ही सुतळ थोडीशी इकडे पण घेतली, जेणेकरून हा हात इकडे जो आहे म्हणजे मागच्या बॉडीच्या पीसला पण घट्टपणे चिटकून राहावा म्हणून.
असं आता या हातात टाकली, ही बघा जर तुम्हाला दिसते तर या हातात टाकली, या हातात टाकली, आता या दोन हातात पण टाकून घेतो. सगळ्या सुतळ घालून झाल्यानंतर आता समजा जर हा हात आहे तर या हाताचं हे ही जी असं असं करून आपल्याला ती सुतळ टाईट करायची आहे. हे बघा इकडे जर बघायचं झालं असं असं हे सगळं करून पॅक करून घ्यायचं, असं चारी हातांचं करायचं आहे. आणि मग आता ह्याच्यावर आपल्याला माती भरून फिनिश करून टाकायचं आहे गणपतीचा हात. हे बघा असं करून जेव्हा आपण फिनिश करून टाकू, हे भरून घेतले, असं चारी हातांचं केलं की मग आपण माती भरून त्याला फिनिश करून टाकायचं. पाणी मारून सोडलेला गणपतीला आणि सपोर्ट पण लावलेले, पण आता ना आपण आता फायनल फिनिश करायला घ्यायचा आहे गणपती. म्हणजे फायनल फिनिशमध्ये बऱ्यापैकी गणपती क्लीन दिसतो आणि मग दागिने घालायला घेऊ शकतात. मी बॉडी फायनल फिनिश करून घेतो आणि मग चेहरा फिनिशिंगला जाईन. पंखा लावलेला आहे कारण पावसामुळे ना गणपती सुकत नाहीत आणि आपल्याला फायनल फिनिश असं सेबल ब्रशनी क्लीन करत जायचं आहे. गणपती आहे ना आता पूर्ण फिनिश करून घेतला आणि मी हे वाले आहेत ना शस्त्र मागवून घेतलेले, म्हणजे मी आणून ठेवलेले. तर आता हे वाले शस्त्र आहेत ना या हातात आता फिट केला मी. आता या हातात कसा फिट करतो ना ते दाखवतो. मी हा खिळा घेतलाय, तुम्ही जर बघितलं तर माझ्याकडे दोन साईजचे खिळे आहेत. तर पहिला खिळ्याला पाण्यातून भिजवून घेतलं आणि असा इकडून वर काढणार आहे. हा बघा हा कसा वर काढलाय, हा असा वर काढला. आता हे क्लीन करून घ्यायचं, परत परत एकदा खाली टाकून परत असं दाबून क्लीन करून घेतलं आपण की मग परत वर टाकल्यावर हे येतं. आणि मग हा काढून टाकल्यानंतर मग आपण फक्त शस्त्र सेट करायचे तसे खाली, हे बघा असं. तर आता ते सेट करतो आणि दोन्ही हात कसे दिसते ते दाखवतो तुम्हाला. तर दोन्ही हातात हे शस्त्र मी सेट केले, तिकडे हा एक शस्त्र सेट केलाय, इकडे हा एक शस्त्र सेट केलाय. मी आता ना मुकुट आणि फेस फायनल केलाय, फिनिश केलाय. आता मला फक्त वरचा इथे ना इथे इथे कोरण्यांनी डिझाईन मारायची आहे. तर ती कुठली कोरणी वापरतो, काय करतो ते मी तुम्हाला दाखवतो. तर ही जी सी कोरणी आहे, ह्या सी कोरणीने आपल्याला फक्त हे असे लाईन्स मारत जायचे, प्रेस करत जायचं आणि तो असा शेप येत जातो. फक्त आपल्याला एवढं लक्षात द्यायचं आहे ना की जे मधलं जे आहे ना लाईन्स त्या इक्वल राहिल्या पाहिजेत, नाही तर कमी जास्त झाल्या तर मग त्या चांगल्या नाही दिसणार. ही कोरणीने खालची लाईन मारायची आहे आणि मग ही जी कोरणी ह्याच्याने मी इकडे वरती डिझाईन देणार आणि इकडे डिझाईन्स द्यायला जे आपण डॉट द्यायलासाठी आपण बिग डॉट वापरतो तो वापरणार आहे. शकता ना की ही आहे ना वरची डिझाईन आहे ना जी, ती मी एकदम बारीक बारीक मारली आहे, जेणेकरून ना ती चांगला टेक्स्चर क्रिएट व्हावा म्हणून. खालचे जरा कसे लांब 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 मारले आहेत हे बघा, पण वरची आहे ना ती अगदी जवळजवळ मारली आहे बघा. कोरणीचा वापर आपल्याला करता आला पाहिजे, कोरण्या सगळ्या असून काय फायदा नाही. सो आता त्या ज्या मी कोरण्या घेतल्या आहेत ना, मी त्या अशा घेतल्यात की त्याच्या आपण ज्वेलरीसाठी आपण फायदा करू शकतो. तर अशा प्रकारे आता मुकुटाची डिझाईन रेडी होईल. ही जी डिझाईन मारली आहे ना ही यावाल्या कोरणीने मारली आहे बघा. ही कोरणी फक्त आपल्याला असं गोल फिरवून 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 मारायची आहे आणि त्या गोल ह्याच्याने सी कोरणीने हा वाला टेक्स्चर आपल्याला भेटतो. आता सोंड चिटकावायला घेतोय, दोन्ही साईडला खाच मारून घेतलेली आहे इकडे. आता पाणी मारतो, नरम माती लावतो आणि जसे आपण हात जॉईंट केलेत ना तसेच हात सोंड जॉईंट करायचे. सोंड आहे ना जॉईंट करून मी पाणी मारून फिनिश करून घेतली आहे. ठीक आहे, आता काय करायचं आहे ना तर ही जी अशी कोरणी आहे म्हणजे जाड कोरणी आहे ती आपल्याला ठेवून हे बघा असं ठेवायची आहे आणि असं लाईन मारून घ्यायची आहे. हे बघा अशा, म्हणजे सोंडेवरच्या लाईन येतील. तर अशा लाईन्स मारून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि ही पूर्ण सोंडेवर लाईन मारून घ्यायच्या आहेत. वाकड्या वगैरे झाल्या नाही पाहिजेत, त्या एक म्हणजे एक सरळच अशा लाईनी दिसल्या पाहिजेत. आता मी मारून घेतो आणि मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा लाईन मारून झाल्यानंतर मी पाणी पण मारलंय, ब्रश मारून झालंय माझं. तर ब्रश म्हणजे ब्रश मारून झाला, पण आपण बांगड्या घालून घेतलेल्या आहेत बघा, चारी हातामध्ये बांगड्या घालून घेतलेल्या आहेत. बांगड्यांची ही डाय होती आणि या डायमधून काढून मी कटिंग करून प्रॉपर बांगड्या घातलेल्या आहेत. तर हे दोन आणि हे दोन असे चार बांगड्या दागिने पण घालून झालेले आहेत आपल्याला आपले. आणि आता ना असा लुक येतोय आपल्या गणपतीचा. हे मी ना थोडीशी पावडर लागली माझ्याकडून, तर असा लुक येतोय. आणि आता शेवटचं काम राहिलेलं आहे, सॉरी शेवटची 2 कामं राहिलेली आहेत. एक तर आपल्याला दात लावायचे आहेत गणपतीला, सुळे लावायचे आहेत, आणि दुसरं इकडे जी रिंग लावायची आहे कलगी, ती लावायची. आणि मग आपला गणपती रेडी सुकण्यासाठी. ही कलगी आहे ना, ही पण फिटिंग करून झालेली आहे, दात लावून झालेले आहेत आपले, दात फिनिश करून झालेले आहेत, कलगी लावून झालेली आहे. आता कलगीला इथे जिथे भरतो ना तिथे हे छोटेसे असे एस डिझाईन असते, तर ही इकडे आता एस डिझाईन काढली की लावून झाली. आता ही एस डिझाईन काढतायत पप्पा, तर ही काढून झाली की आपला गणपती फिनिश होईल पूर्ण प्रॉपर. तर ही डिझाईन फक्त इथे अशी लावायची आहे आपल्याला आणि प्रेस करायची आहे, मग ते कव्हर अप होऊन जातं. अशा प्रकारे गणपती पूर्ण झालेला आहे आपला. रॉपासून फायनल फिनिशपर्यंत गणपती कसा ठेवतात. कानाचा होल केलेला आहे आपण इथे, बाली घालण्यासाठी होल आताच करून ठेवलेला आहे. आणि अशा प्रकारे आपला गणपती पूर्ण झालेला आहे. आपण दागिने घातलेले आहेत, पूर्ण फिनिश केलेला आहे. म्हणजे रॉ गणपतीपासून आता पाटावर गणपती सुकायला ठेवण्या इतपत आपण आणून त्याला फिनिश करून ठेवलेला आहे. पूर्ण ganpati आपण फिनिश करून घेतलेला आहे. आणि हा फुल गणपतीचा एक लुक आहे आपला. हात वगैरे फिनिश केले, दागिने घातलेत आणि अशा प्रकारे हा डन झालेला आहे. तर अशा प्रकारे होता हा आजचा व्हिडिओ. आपण गणपतीला साच्यातून काढल्यानंतर त्याला जे खाच होती ती खाची टोचे मारून आपण भरली मातीने, त्यानंतर आपण मान लावली, त्यानंतर हात लावले, त्यानंतर फिनिश केला, पाण्याने दागिने घातले, कलगी लावली आणि अशा प्रकारे प्रॉपर गणपती सुकायला ठेवण्या इतपत आपण फिनिश करून ठेवलाय गणपती. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघताय म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडलीच आहे. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आपल्याला फॅमिली वाढवायची आहे आपली Traveler Boy Akshay ची, तर सबस्क्राईब करायला तुमच्या मित्रांनाही सांगा, फॅमिलीलाही सांगा. आणि परत एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.